तासगावमध्ये दहा प्रभागांमध्ये एकवीस नगरसेवक पदांसाठी त्र्याऐंशी उमेदवार रिंगणात उभे आहेत. तर नगराध्यक्ष पदासाठी अनुसूचित जाती जमातींसाठी राखीव आहेत. सध्या तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी तासगावमधील सर्वच राजकीय पक्ष नेत्यांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. सर्वच प्रमुख पक्ष नेत्यांनी कंबर कसली आहे. मात्र आहे या मतदार राजांच्या शांततेमागचं खरं कारण काय? काय असेल तासगाव नगरपालिकेचं उद्याचं भविष्य? या संदर्भात जाणून घेऊयात तासगाव नगरपालिका निवडणूक दोन हजार सोळा वास्तव आणि आभास. आमचे विशेष प्रतिनिधी कुलदीप देवकुळे यांचा हा स्पेशल रिपोर्ट. सुरुवातीच्या टप्प्यात दुरंगी वाटणारी ही निवडणूक प्रत्येक वॉर्ड प्रभागात पाहिल्यास बहुरंगी होणार आहे. काँग्रेस राष्ट्रवादीच्या संभाव्य आघाडीचाही बोजवारा उडालाय. त्यामुळं स्वाभिमानीचा उमेदवार चुरस निर्माण करेल असं वाटतंय. मात्र त्यानं काढता पाय घेतला. बाकीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे जाणीवपूर्वक मतविभागणीसाठी उभं केल्याचं बोललं जात आहे. एकवीस नगरसेवकांसाठी होणारी निवडणूक अटीतटीची होईल यात तिळमात्र शंका नाही. विरोधक मात्र एकतर्फीच गुलाल लागेल असं बोलत आहेत. मात्र हा आभास आहे. औपचारिकरित्या सर्व पक्षीय असले तरी येथील राजकारण व्यक्तिनिष्ठ आहे. मात्र पालिकेवर आमदार की खासदारांपैकी नक्की कोणाचा झेंडा फडकणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. काँग्रेसनं केलेला निवडणुकीपूर्वीचा खासदारांवर गुंडगिरी, मटका व ठेकेदारीचा हल्लाबोल अचानक शांत झाला. तासगाव काँग्रेसला वरिष्ठ पातळीवरूनही कोणताही हात दिला जाणार नसल्याची चिन्ह आहेत. विधान परिषदेसाठीच्या राजकारणाचा परिणाम तासगावच्या नगरपालिकेवरही दिसणार आहे. एकवेळ देशभरात राज्य पातळीवरील काँग्रेस भरारी घेईलही, मात्र तासगावातील काँग्रेस नजीकच्या काळात भरारी घेणार नाही अशी उघड चर्चा आता चौका चौकात होऊ लागली आहे. निवडणुकीत भाजपच्या हुकुमशाहीला जुगारून राष्ट्रवादीतील प्रमुख कार्यकर्ते प्रचारात उतरलेत. मात्र आबांच्या फोटोचा त्यांना प्रचारात कितपत उपयोग होतो हाही एक गहन प्रश्नच आहे. खासदारांनी तासगावात आठ महिन्यांच्या काळात कोट्यावधींचा निधी खर्च केला. मात्र तो निधी नक्की कुठं मुरला याचा आता शोध सामान्य मतदार गल्लीबोळात चौकात घेत आहेत. गेली पंधरा वीस वर्ष कधी आबा तर कधी काका यांचीच सत्ता तासगाव नगरपालिकेत होती. तरीही तासगावचा काडी मात्र विकास झाला नाही. शेजारील विटा आष्टा पालिकांचा भौतिक, बौद्धिक व नैसर्गिक विकास झाल्याचं दिसतंय. त्या तुलनेत तासगाव नगरपालिका भकास झाल्याचं दिसतंय हेही सत्य नाकारता येत नाही. शेवटी ही निवडणूक मात्र आमदार की खासदार गटाची, सत्ता भाजपची की राष्ट्रवादीची. राष्ट्रवादीनं प्रचारात ऐनवेळी आबांच्या प्रतिमेचा वापर करून सत्ता संघर्षासाठी निर्माण केलेली मॅन टू मॅन चुरस, खोट्या आश्वासनांची केलेली खैरात, उमेदवार पाडण्यासाठी जाणीवपूर्वक केलेली उमेदवारी, फोडाफोडीची घातकी राजकारण यासाठी वास्तव की आभास, तासगावातील सामान्य मतदार, पीडित, मुकी जनता हे सर्व जाणून आहे. ती प्रत्यक्षात बोलेल पण मतपेटीतून. एस बी एन न्यूजचे प्रतिनिधी कुलदीप देवकुळे, तासगाव, सांगली.